नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार एकशे तेहतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे पाचशे पंचेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे पाचशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे दोन हजार, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चौवेचाळीस हजार आठशे एकवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे आठ हजार पाचशे पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे एक, कमीत कमी दर आहे सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आहे न नऊशे नव्वद क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आहे पाच हजार शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.